सोयगाव तालुक्यातील आदिवासी बांधवांना हक्काचे रोजगाराचे साधन मिळवून देणारा रानमेवा म्हणजे डोंगराची काळी मैना सध्या अजिंठा परिसरातील सोयगाव बनोटी बाजारामध्ये विक्रीला आली आहे. नागरिकांकडून मागणी देखील उत्तम असल्याने आदिवासी सुखावले आहेत. सध्या तरी रानमेव्याला जवळपास एकशे पन्नास ते दोनशे रुपये किलो प्रमाणे भाव मिळत असल्याचं पाहावयास मिळत आहे.
उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हंगामातील करवंद म्हणजे डोंगराची काळी मैना. या वर्षीची दुष्काळ परिस्थिती लक्षात घेता पावसाचे प्रमाण अगदी कमीच असलेल्या अजंठा पर्वत रांगामधील परिसर अशा परिस्थितीत देखील आदिवासींना करवंद बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झाल्याने आदिवासी बांधवांना त्यांच्या हक्काचा रोजगार उपलब्ध झाल्याचे दिसून येत आहे. यंदा डोंगराची काळी मैना चांगलीच बहरली असून सोयगाव तालुक्यातील घोसला परिसरात काळदरी, किन्ही, बनोटी, वाडी, बोरमाळ, मनुमाता मंदिर परिसर, जोगेश्वरी मंदिर परिसरात आदिवासी बांधव टोपल्यामधून छोटी रसाळ करवंद विक्री करताना दिसून येत आहे. भर उन्हात करवंदाची वाटी, पळसाच्या पानांचा द्रोण घेऊन करवंद घ्या, काळी मैना घ्या असं ओरडून आदिवासी बांधव लक्ष वेधून घेताना दिसून येत आहे. सोयगाव तालुक्यातील अजिंठा पर्वतरांगा ग्रामीण परिसरातून आदिवासी बांधव उन्हातान्हाची तमा न बाळगता हे दरवर्षी मे महिन्यात करवंद विकण्यासाठी येत असतात. जवळ बांधून आणलेली भाकरी आणि चटणी खाऊन मिळेल त्या ठिकाणी सावलीत बसून ते करवंदाची विक्री करतात. करवंद विक्रीतून दोन पैसे मिळून संसाराला थोडाफार हातभार मिळतो, परंतु यंदा मात्र ग्राहकांचा प्रतिसाद चांगला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. विक्री चांगली होत असल्याने त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले आहे. अजंठा पर्वतरांगा परिसरातील वृक्षांना येणारा डिंक काढण्यासाठी काही ठेकेदारांनी दिलेला ठेका आणि डिंक काढण्यासाठी गेलेले मजूर, त्यांनी लावलेले झाडांना केमिकल या सर्व गोष्टींचा विचार केला असता या कारणांमुळे करवंद नामशेष होणार असल्याचं चित्र पाहायला मिळत असल्याचं घोसला परिसरातील आदिवासी बांधव सर्जेराव पवार यांनी बोलून दाखवलं. आदिवासी बांधवांबरोबर संवाद साधला असता करवंद माळरानावर डोंगर कपारीत नैसर्गिक पद्धतीने बहरतात अशी माहिती त्यांनी दिली आहे. करवंदाची फळे म्हणजे काळी मैना डोंगर परिसरातून बाजारात आणत असताना मोठ्या कष्टाने उपलब्ध करावे लागते. त्यासाठी डोंगरदऱ्या फिरून निसर्गाने दिलेले फळ म्हणजे करवंद काळी मैना उपलब्ध करावी लागते. परंतु अलीकडे करवंदे पूर्वीच्या तुलनेत कमी मिळतात. विविध कारणांसाठी करवंदाच्या झुडपाची होणारी तोड आणि जंगलांना लागणारे वनवे यामुळे करवंद नष्ट होत चालले आहेत. मात्र या संकटातून तोडून आणलेली काळी मैनाच म्हणजेच करवंद बाजारभावात दीडशे ते दोनशे रुपये किलोप्रमाणे विक्री होत असल्याचं आदिवासी बांधवांनी सांगितलं आहे. Dnyaneshwar Dhanraj Patil, M C N news, Soygaon.